Hi, how are you? काऊन मराठीत बोलायला लाज वाटते का तुले? अरे ते फॅशन आहे आजकालची. तुले पाहिल्यासारखं वाटते रे कुठंतरी. जिल्हा परिषद शाळेत नाही शिकलो का आपण दहावीपर्यंत? मी मागच्या बेंचवर बसो, तू टापर होती, कशी ओळखशील मले? अरे हा, आता आठवला पाय, त्या पिंकीले प्रपोज केलता तुन, तिच्या बापाने तुला बम धुतलं होतं पाय. का नाव आहे बाबा ते? हा हा, दिन्या दिन्या. हो हो, मीच होत हो. माया बापाले कसा पसंत आला रे तू? तू तर लंगलंग हिंडत राहीन त्या बचाट पोराय बरोबर. एक पोरगी नाही पटली तुला शाळेत असताना. तुला किती पटवले मग आतापर्यंत? नाही रे, मी तशी पोरगी नाही हो.
अच्छा.
मग मी आव का तसा? आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाच वाकून. बरं जाऊ दे, माझ्या बापाला सांगून दे का तुला पोरगी पसंत नाही आहे म्हणून. काहून मी कायले सांगीन? अरे माझ्या बॉयफ्रेंड आहे दीपक नावाचा. तर आपल्या घरी सांग ना, मला काय सांगून राहिली? अरे त्याचं नाही का टायर पंक्चर दुरुस्त करायचं दुकान आहे, म्हणून घरचे नाही म्हणते. अरे बापरे, म्हणजे ते आपल्या शाळेसमोर दुकान होतं पंक्चर दुरुस्त, ते होय का दीपके? पंक्चर दुरुस्त करणारा पटवला का तुला? अरे ते पाहिली नव्हती का आपल्या वर्गात, ते परून गेली आपल्या वर्गातल्या सौऱ्याबरोबर. बरं आहे ना, घरच्या लग्नाचा खर्च वाचून राहिले बोटे. तू कोणत्या कंपनीत आहे रे आणि किती पगार भेटते तुले? साठ हजार रुपये पगार भेटते मला. काही टोप्या देऊन राहिला, बारावी पास आहे तू फक्त. कोणती कंपनी तुला साठ हजार रुपये पगार देऊन राहिली? जाऊ दे ना, तसंही तुला काही लग्न करायचं नाही, तू त्या दीपक्या रोज परून जाणार आहे म्हणते. हो ना, मग आमचा टुरू लव आहे भाऊ.
ও মা গো, টুরুলা।
हं, तसा मी डब्ल्यू सी एलमध्ये आहो. आता सावर गेलो माया, साठ हजार रुपये पगार भेटते मला. हा माय, डब्ल्यू सी एलमध्ये आहे का रे तू? जाऊ दे भोका दीपकेले, त्याचबरोबर लग्न करतो मी आता. पण मला नाही करायचं ना आता.